या सोलापूर लोकसभेमधून त्या ठिकाणी निवडून गेलेले दोन खासदार, मला आवर्जून इथल्या वडीलधारी शेतकऱ्यांना असेल, तरुण सहकाऱ्यांना आवर्जून विचारायचं आहे, कधी हे दोन खासदार आपण बघितले का हो? फोटोत सुद्धा बघितले नाहीत अजून. या पाच गेल्या पाच वर्षातल्या खासदारांचं तर एक विशेष महत्व, आठवड्यातून दोन दिवस त्यांचं मौन व्रत. चुकून आपली डीपीडीसीची मीटिंग जर गुरुवारी आली, आपल्या लोकसभेचा विषय संपला. गुरुवारी डीपीडीसी आली तर माझे मौन व्रत असल्यामुळे मी बोलू शकत नाही, त्यांची चिठ्ठी येणार कलेक्टरना. मग कोण आपल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मांडणार, कोण आपल्या शेतीचा प्रश्न त्या ठिकाणी मांडणार, कोण पंढरपूर सारख्या आपल्या शहरातला कॅरिडॉरचा प्रश्न त्या ठिकाणी तिथं मांडणार बांधणार, कोण आपल्या निधीच्या बाबतीत रस्ता असेल, शेतीच्या कामाच्या बाबतीत कोण त्या ठिकाणी आपला निधी मागू शकतोय. आणि म्हणून चुकीचे खासदार असतील किंवा त्या पोटनिवडणुकीत झालेल्या निवडणुकीमध्ये चुकीचा आमदार त्या ठिकाणी निवडून गेल्यानंतर कशा पद्धतीनं हाल अपेष्टाला सामोरं जावं लागतं हे आपण गाजेगावकर त्या ठिकाणी आणि पंचक्रोशी जवळून त्या ठिकाणी बघतोय. बंधूनो, काय आपल्या त्या ठिकाणी शेतीच्या पाण्याचा प्रश्नाची अवस्था आहे. डी थ्री पाण्याचा त्या ठिकाणी असेल किंवा सात पाट्याच्या पाण्याची काय आज परिस्थिती आहे. दोन हजार वीस पूर्वी ज्यावेळी त्या ठिकाणी दोन हजार नऊ ते दोन हजार वीस या अकरा वर्षाच्या काळात, कारण मतदारसंघ पुनर्रचना झाल्यानंतर नानांनी त्या ठिकाणी इथल्या वडीलधाऱ्या शेतकरी सभासदांना सांगितलं होतं की तुम्ही शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून आशीर्वाद द्या, या भागातल्या शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आवाज विधान भवनात त्या ठिकाणी उठवण्याची जबाबदारी पार पाडेल आणि तुम्ही भरघोस असा आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी त्यांना विधानसभेत पाठवल्यानंतर डी थ्रीचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा सात पाट्याच्या पाण्याच्या बाबतीत तुम्ही आठवून बघा, अकरा वर्षाच्या काळात कधी तुम्हाला त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या अडचणीला सामोरं जावं लागलं का? माघारी गेलेलं पाणी सांगोल्यामधून आणण्याची भूमिका किंवा सोनके तळ्यातून सोडण्यासाठी त्या अधिकाऱ्याच्या अंगावरती जाण्याचा देखील प्रसंग असेल. हा लोकप्रतिनिधी तुमच्या माझ्या तळमळीचा असल्यानंतर त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि म्हणून जबाबदार लोकप्रतिनिधी निवडण्याची उद्याची सात तारखेची निवडणूक आहे. बंधूंनो, आमदार तरी आपल्या गावाला आले का हो? या लोकसभेचं मत मागायला आले असतील, गावाच्या दीड दोन किलोमीटर बाहेर घोंगडी बैठका त्या ठिकाणी सुरू आहेत. चावडीवरती यायचं धाडस नाही, चौकात येऊन तुम्हाला त्या ठिकाणी बोलायचा अधिकार नाही, कारण पाण्याचा प्रश्न विचाराल, रस्त्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न विचाराल, चुकून माकून कोण निधी मागायला गेला की साहेब त्यांचं एकच काम, तू माझ्या गटात प्रवेश कर.
ज्यांनी मदत केली आहे त्यांना सुद्धा ते माहित नाही, तू माझ्या त्या ठिकाणी गटात प्रवेश कर. म्हणजे इथं परिचारक पार्टी असेल, पांडुरंग परिवार असेल, त्यातला जरी एखादा प्रतिनिधी निधी मागायला गेला तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोललं जातं की तू माझ्या पार्टीत प्रवेश कर. काही जणांनी सांगितलं, साहेब आम्ही मदत केली म्हणूनच तुम्ही आमदार आहे. परंतु अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी हा सर्वसामान्यांचा पक्ष, गट, तट, पार्टीच्या पलीकडे जाऊन काम करणारा असतो बंधूंनो. आणि म्हणून अकरा वर्षाच्या काळात कधी जात पात गट तट बघितला नाही. एखाद्या माझ्या शेतकऱ्याचा डीपी जरी जळाला तर त्याला त्याच्या बांधावरती, शेतावरती त्या ठिकाणी आणून देण्याची भूमिका त्या ठिकाणी नानांची असायची. आणि म्हणून लोकप्रतिनिधी आपल्या हक्काचा असतो, आपल्या तळमळीचा त्या ठिकाणी निवडून देण्याची बंधूंनो तुम्हाला त्या ठिकाणी गरज आहे. माझ्यावरती इथल्या विद्यमान आमदारांनी आरोप केला, पत्रकारांनी काय त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारला, भालकेंनी रात्री त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्यांना माहित नाही, मला माझ्या वडिलांची शिकवण आहे, कारण लोकभावना, जनभावना जी काय आहे या भूमिकेच्या बाबतीत आपण महाविकास आघाडीच्या बाबतीत त्यांना आदरणीय ताईंच्या पाठीमागे खंबीर उभं राहण्यासाठी या पंढरपूर तालुका, पंढरपूर शहर असेल किंवा मंगळवेढा तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना, माता भगिनींना विचारूनच त्या ठिकाणी आपण निर्णय घेतलाय. आणि मला माझ्या वडिलांनी शिकवण दिली आहे की शेवटपर्यंत लोकात राहायचं आणि शेवटचा श्वास देखील लोकातच त्या ठिकाणी घ्यायचा, हे मला माझ्या वडिलांनी शिकवण दिली आहे. म्हणून लोकप्रतिनिधी काय म्हणजे रात्री ते कसं बदलतात मला माहित नाही, काय करतायत, पक्ष बदलतात, त्यांनी मला माझ्यावरती त्या ठिकाणी आरोप केला. जणू काय हे अटल बिहारी वाजपेयीच्या पाठीमागे झेंडा हेच घेऊन त्या ठिकाणी एकटे फिरत होते आणि पक्षाचा कळवळा घेऊन येत असल्यासारखे त्या ठिकाणी बोलतात. तुम्ही तुमचा इतिहास तपासा, तुम्ही कशा पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी चुकीच्या दिशाभूल अफवा पसरवल्या. इथला शेतकरी असेल, इथला त्या ठिकाणी कष्टकरी तुमच्याकडे निधी मागायला गेल्यानंतर शहरातल्या भागाच्या अडचणी असतील किंवा आपल्या मंगळवेढ्यातल्या देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही कधी बोललाय, कधी आमच्या इथल्या शेतीच्या पाण्यासाठी तुम्ही बोलला? बोलायला गेल्यानंतर एखाद्या शेतकऱ्याने अडचण मांडल्यानंतर आमदार सांगतायत की माझा अधिकारी ऐकतच नाही. मग यांचा अधिकारी ऐकत नसेल तर बंधूंनो, लोकप्रतिनिधी कुणासाठी आणि कशासाठी असतो ही विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे बंधूंनो. आणि म्हणून अनेक जण या ठिकाणी येतील महाविकास.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.